नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नेटवर्क लागत, नेटवर्क नेटवर्क लागत बाबा.
त्या ते जास्त अतिवृष्टी मुळे ते सीना नदीचे पाणी जे आहे पूर्ण महामार्गावर आलेलं आहे आणि सध्या सोलापूरवरून विजापूर जाण्यासाठी ते रस्ता आहे ते पूर्णपणे बंद आहे आणि ते हत्तूर ब्रिज आहे त्यापासून तिथे तीन दोन ते तीन किलोमीटर पर्यंत पूर्ण पाणी रोड महामार्गावर आलेलं आहे. त्यामुळे सगळा रस्ता बंद आहे, कोणी इकडे येऊ नये आणि सध्या आपण आपल्याकडे थांबा. सोलापूर सोलापूरवरून पुण्याचा रस्ता पण सध्या बंद झालेला आहे. आता जसे पाणी कमी असतील त्या त्यानंतर जे आहे ते प्रशासन आपल्याला कळवणार आहे. त्यानंतर आपण आपला प्लॅन सध्या इकडचा तो पर्याय मार्ग आपल्याला अक्कलकोट वरून तिकडून जावा लागेल, जसं की इकडचा पूर्ण मार्ग आता बंद आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.